नमस्कार मंडळी, मंडळात भव्य बैलगाडा शर्यत एक आदत अनेक बैल मैदान पार पडत आहे. पेडगाव फाटी इथे बैलगाडी शर्यत क्षेत्रामधलं सर्वात मोठं पेडगाव फाटी इथे एक आदत अनेक बैल मैदान पार पडत आहे. तब्बल प्रथम क्रमांकाचं बक्षीस एक लाख पंचावन्न हजार अडीच लाख रुपये मैदानामध्ये बक्षीस आहे. तर मंडळाच्या पेडगाव फाटी या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका हिंद केसरी सर्जा सेमीला पळाला. नक्की काय झालं, फायनलला पात्र झाला का? सर्जा सेमीमध्ये काटाकीर आणि चांगलीच जबरदस्त लढत झाली. नक्की हिंद केसरी सर्जाचं काय झालं सेमीमध्ये संपूर्ण माहिती आपण डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला मंडळी, मंडळाच्या पेडगाव फाटी एक आदत अनेक बैल या मैदानामध्ये हिंद केसरी सर्जाचा पेहरा होता भुंगा. भुंगा आणि सर्जा अगोदर गटाला पळाले. गट क्रमांक आठमध्ये सुंदर अशी गाडी पळाली भुंगा आणि सर्जाची आणि सेमीसाठी दणक्यामध्ये प्रवेश केला. सेमीच्या चिठ्ठ्या काढण्यात आल्या आणि सेमी क्रमांक सहा तास क्रमांक पाचवरती हिंद केसरी सर्जाची आणि भुंगाची गाडी लागली. सेमीला अतिशय उत्तम गाडी सर्जा आणि भुंगाची पळाली, पण कालांतराने आजच्या पेडगाव फाटी या मैदानामध्ये हिंदकेसरी सर्जाचा आणि भुंगाचा सेमीमध्ये पराभव झाला. तर हो मंडळी, तुम्ही बघू शकता सेमी क्रमांक सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक पाचवरती हिंदकेसरी सर्जा आणि भुंगा कसे पळाले. तर मंडळी, कालांतराने सर्जाचा आणि भुंगाचा सेमीला पराभव झाला. चांगला टॉपच्या गाड्या सेमीमध्ये होत्या. तर मंडळी, मग तुम्हाला प्रश्न पडला असेल, दोन गाड्यामध्ये काटाकीर लढत झाली, नक्की निकाल कोणी घेतला मग सेमी क्रमांक सहाचा? तर मंडळी, सेमी क्रमांक सहाचा निकाल घेतला. तास क्रमांक एकवरती गाडी पळाली चेंडू आणि बाजीराव. चेंडू आणि बाजीरावने सेमी क्रमांक सहाचा निकाल घेतला आणि फायनलसाठी दणक्यामध्ये प्रवेश केला. तर मंडळी, येणाऱ्या मैदानामध्ये हिंदकेसरी सर्जा आपल्याला नक्कीच दणक्यामध्ये कॉमबॅक करताना दिसेलच. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करायला विसरू नका. नवनवीन अपडेटसाठी आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल एक नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.